रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
दत्तवाड येथील नवीन पूर्व प्राथमिक शाळेचे प्रज्ञाशोध परीक्षेत घवघवीत यश. लट्टे एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित नवीन पूर्व प्राथमिक व प्राथमिक शाळा दत्तवाड या शाळेचे प्रज्ञाशोध परीक्षेत घवघवीत यश मिळवून या शाळेने उज्ज्वल यशाची परंपरा जोपासली.
शैक्षणिक वर्षात सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या समृद्धी प्रज्ञाशोध परीक्षा व संजीवनी प्रज्ञाशोध या दोन्ही परीक्षेत यश मिळवलेले पृथ्वीराज दळवाई या विद्यार्थ्याने राज्यात प्रथम क्रमांक घेतला. पूर्वा सिदनाळे हिने राज्यात द्वितीय तर अथर्व उगारे या विद्यार्थ्याने राज्यात तिसरा क्रमांक पटकावून संजीवनी परीक्षेत शंभर गुणांपैकी ब्याण्णव गुण मिळवून राज्यात तिसऱ्या क्रमांकाने यश मिळवलं. या उज्ज्वल यशाबरोबर संजीवनी प्रज्ञाशोध परीक्षेत वेदिका वाघे जिल्ह्यात दुसरी, समृद्धी प्रज्ञाशोध परीक्षेत केंद्रात दुसरी आली. सौम्या पाटील हिने केंद्रात पहिली व तिसरा क्रमांक पटकावला. तसेच समृद्धी परीक्षेमध्ये हर्ष पाटील, वीरांजली कमते, युवराजी राणे, निरंजन चिखले, वरद काने, स्वराज शिंदे, आद्या पाटील, शिवन्या चव्हाण, आरती पोवाडी, मनस्वी मलिकवाडे, संस्कार आद्येशे, प्रतीक्षा शिंदे व आराध्या महाजन अशा अठरा विद्यार्थी व विद्यार्थिनींनी उत्तुंग यश संपादन करून शाळेचे नाव उज्ज्वल केलं. P S Galge, S D Shinde, S M Chavan, मुख्याध्यापक ए जे मालगावे यांचे मार्गदर्शन तर शाळेचे चेअरमन अजित चौगले यांचे प्रोत्साहन लाभले. सर्व विद्यार्थ्यांचे दत्तवाड परिसरातून कौतुक होतंय. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.